नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो काय मार्केट मस्त झपाझप मस्त एकदम रिकव्हरी देत आहे. कमाल आत्ता मार्केटमध्ये तेजी चालू आहे. पंचवीस हजाराच्या वरती आत्ता मार्केट आहे आणि त्याच्यामुळे आत्ता तुम्ही जर अशा जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्या जर गप्पा ऐकल्या तर गप्पा टोटली चेंज झालेल्या आहेत. काही आठवड्यांपूर्वीच्या गप्पा अशा होत्या की काय माहिती अजून किती मार्केट पडेल, त्याच्यावरनं आता गप्पा अशा सुरू झाल्या की मार्केट काय कमाल तेजी ते, पण आता कुठले शेअर घ्यायला पाहिजेत हा प्रश्न अनेक जणांना पडलेला आहे. पण जेव्हा कोणी मला हा प्रश्न विचारतं की कुठले शेअर्स घ्यायला पाहिजेत, त्याला मी जनरली एक बेसिक प्रश्न त्या समोरच्या व्यक्तीला विचारते की के वाय एस हे तुम्हाला माहिती आहे का? के वाय एस म्हणजे काय? जसं बँकांमध्ये के वाय सी असतं ना, नो your customer, तसं मी म्हणते के वाय सी च्या ऐवजी के वाय एस माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि K Y S is know yourself. तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठल्या प्रकारचे गुंतवणूकदार आहात हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुमच्या इन्व्हेस्टिंगच्या स्टाईलप्रमाणे कोणता शेअर तुम्हाला सुटेबल असू शकतो, कोणता शेअर तुमच्यासाठी सही हे कॅटेगरीमध्ये असू शकतं, हे तुम्हाला लक्षात येईल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्व्हेस्टिंगचे वेगळ्या वेगळ्या स्टाईल्स, वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजी शिकणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, एका वेगळ्या गमतीशीर पद्धतीत आज आपण शिकणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण शेवटी मिळणार आहे तुम्हाला एक प्रो टिप. नाशिकमध्ये मराठीतनं पहिल्यांदाच हर घर इन्व्हेस्टर हा आपला कार्यक्रम होणार आहे. जे कोण इथे अटेंड करणार आहेत त्यांना शिकायला काय काय मिळणार आहे, भरपूर काय काय शिकायला मिळणार आहे. काही काही खूप महत्त्वाचे प्रश्न, जसं की मला रिटायरमेंटसाठी नक्की किती पैशांची गरज आहे हे बऱ्याच जणांना माहितीच नसतं, कॅल्क्युलेट कसं करायचं, ते मी आपल्या हर घर इन्व्हेस्टर इव्हेंटला शिकवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर्स आणि म्युच्युअल फंड्सच्या मदतीने लॉंग टर्ममध्ये तुम्ही वेल्थ क्रिएट कशी करू शकता, श्रीमंत कसे होऊ शकता, हे मी तुम्हाला या इव्हेंटमध्ये शिकवणार आहे. आणि माझं निफ्टीचं टार्गेट, कारण निफ्टी तर तेजीत आहेच आहे, पण माझं निफ्टीचं टार्गेट काय हे सुद्धा या इव्हेंटमध्ये सांगणार आहे. भरपूर शिकायला मिळणार आहे, पण फक्त शिक्षणच नाही तर मजेदार आपण गेमिफाईड पद्धतीने हे सगळं करत असतो. जे जिंकतात त्यांना माझ्या कोर्सेसला फ्री म्हणजे गिफ्ट्स आहेत बेसिकली, हे सुद्धा जिंकण्याची संधी आहे. त्याच्यानंतर सेल्फीज, धमाल, मस्ती, मजा, खूप काय काय. लवकरात लवकर तिकीट बुक करा. तुम्ही जर नाशिकपासून खूप लांब राहत असाल तर निदान तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक जे कोण नाशिक नाशिकच्या जवळ राहतात त्या सगळ्यांना नक्की हा मेसेज कम्युनिकेट करा आणि भेटूच लवकर नाशिकमध्ये एक जूनला. याची लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पिन कॉमेंटमध्ये लगेचच देते. मगाशी म्हटल्याप्रमाणे आज आपण इन्व्हेस्टिंगच्या तीन प्रामुख्याने स्टाईल्स बघणार आहोत आणि त्यातली पहिली स्टाईल असते व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग स्टाईल. पण व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे नक्की काय बघून घेऊया एका मजेशीर पद्धतीत. अगं काय सांगू, आजकाल गिरायकांना स्वतःलाच माहित नसतं त्यांना काय पाहिजे. थांब, अजून एक अजून एक आला, थांबला, नंतर कॉल करते. हां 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 बोला.
ताई, एखादी चांगली हॉटेल दाखवा की.
ही बघा, ही एकदम अशी अर्धनवाली, मस्त क्वालिटी पण छान आहे आणि फक्त पाचशे रुपयाला आहे.
हा, चांगली तर दिसतीये, पण महाग आहे बरं का. दुसरी दाखवा एखादी चांगली आणि स्वस्त.
हे बघा, ही तुम्हाला आवडली ना, ह्याच्या जवळपासच जाणारा रंग आहे आणि ह्याच्या अर्ध्या किमतीत आहे, अडीचशे रुपयाला आहे फक्त.
करू पॅक?
अ, नको नको, खूप महाग होते, बजेट कमी आहे. थोडी चांगली, याच्यापेक्षा चांगली आणि स्वस्त दाखवा.
ही घ्या ना मग, दहा रुपये, एकदम बेस्ट, सगळ्यात स्वस्त.
अजून काय हटके ऑप्शन नाही का?
हटके तर असंच आहे, डायरेक्ट नळ उघडा आणि असं करून पाणी प्या, फुकट.
अहो तसं नाही हो, मला स्वस्त आणि चांगली बॉटल पाहिजे. ती बघा, ती मला कोपऱ्यात एक छान बॉटल दिसते, ती काढा बरं का वरती.
ही हा म्हणजे आहे तसं, बट अहो मागच्या वर्षीतला स्टॉक आहे ना, म्हणून डिस्काउंट आहे त्याला.
अहो पण हिच्यात आणि हिच्यात काय फरक आहे? दोघी सेमच दिसताय मला.
बर,
याला म्हणायचं स्वस्त आणि मस्त आणि याला म्हणायचं व्हॅल्यू इन्व्हेस्टर.
आता आपण बघूयात value investing ही संकल्पना शेअर बाजारात नक्की कशी चालते. थोडक्यात काय माहितीये का, तुम्ही असे स्टॉक्स शोधायचा प्रयत्न करता जे आत्ता तुम्हाला त्यांच्या खऱ्या मूल्यापेक्षा स्वस्तात मिळतात. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आत्ता बार्गेनिंग न करता तुम्हाला स्वस्ताच्या भावात भावात आत्ता ते शेअर मिळत आहेत. पण तुम्ही म्हणाल की हे कसं काय बरं होऊ शकतं, का बरं स्वस्तात मिळत आहेत हे शेअर्स, हे ह्याचं पण आपल्याला उत्तर मिळालं पाहिजे. काय असतं माहितीये का, जनरली एखादी कंपनी आहे ज्यांनी आजपर्यंत खूप चांगलं परफॉर्म केलेलं आहे, पण कदाचित आत्ता कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहेत. आपण एक छोटं उदाहरण घेऊयात. एखादी कंपनी आहे ज्याच्या विक्री वाढ खूप सुंदर आहे, त्याच्यानंतर प्रॉफिट वाढ पण खूप सुंदर आहे, पण ना ते युक्रेनमधनं त्यांचा कच्चा माल मागवायचा आणि जेव्हा रशिया युक्रेन युद्ध सगळ्यात पहिल्यांदा सुरू झालं तेव्हा तिकडनं शिप्समधनं म्हणा किंवा एअर ट्रान्सपोर्ट म्हणा किंवा ज्या पद्धतीने कच्चा माल युक्रेनमधनं भारतात यायचा, त्या सगळ्या येणारी वाहतूकच ठप्प झाली. ओके, याच्यामुळे काय झालं बघा, कच्चा माल मिळालाच नाही, त्याच्यामुळे तात्पुरती त्यांना प्रोडक्शन तर थांबू नाही शकत, तात्पुरती त्यांना दुसरीकडनं तो कच्चा माल घ्यायला लागला आणि त्याच्यामुळे काय झालं, त्यांचं कच्चा माल अर्थात रॉ मटेरियलची कॉस्ट वाढली आणि जेणेकरून त्यांचा प्रॉफिट, नफा कमी झाला. आता तुम्हाला दिसेल की ठीक आहे, एका क्वार्टरमध्ये त्यांचा नफा कमी झालेला आहे, पण याचा असा अर्थ होतो का की कंपनीच घाणेरडी आहे? कंपनी घाणेरडी नाहीये. आत्ताच्या सिच्युएशनमुळे, रशिया युक्रेनच्या वॉरच्या सिच्युएशनमुळे त्यांना आत्ता कच्चा माल महाग मिळतोय. मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं, त्यांची मॅनेजमेंट कॉमेंट्री बघायची. आता मॅनेजमेंट कॉमेंट्री वाचली जर तुम्ही त्या कंपनीची आणि त्याच्यात जर असं लिहिलेलं असेल की होय आत्ता आमची कॉस्ट वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे आमचा नफा कमी झालेला आहे आणि आम्हाला असं वाटतंय की कदाचित अजून एखादा क्वार्टर हा फटका आम्हाला बसू शकेल, पण हळूहळू नकाविना आयदर तिकडचं युद्ध तरी सॉर्ट आउट होईल किंवा आम्हाला तरी चांगले अल्टरनेटिव्ह पुढच्या एखाद्या क्वार्टरमध्ये नक्कीच मिळतील आणि आमची प्रॉफिटेबिलिटी परत बॅक ऑन ट्रॅक जैसे थे येऊ शकेल. असं वाचल्यावर तुम्हाला एक तो कॉन्फिडन्स आला पाहिजे की हो, हे एका आठवड एक एक क्वार्टरचा हा प्रश्न आहे, आत्ता भाव त्याचा स्वस्त मिळतोय आपल्याला, पण ओव्हरऑल कंपनी वाईट नाहीये हे तुम्हाला लक्षात घेता आलं पाहिजे. ओके, ही झाली तुमची व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगची एक स्ट्रॅटेजी. आता तुम्ही म्हणाल की रचना हे सगळं ठीक आहे, बट एखादं जरा वेगळं उदाहरण, स्टॉक सोडून का एखादं वेगळं उदाहरण देता येईल का? सध्या I P एलचं सगळ्यांना ताप चढलेला आहेच आहे, फीवर is on, correct? तर I P एलचं एक छोटंसं उदाहरण कसं देऊ शकते बघा. एखादा प्लेअर आहे, की तो मागच्या अगदी एक गेल्या काय दोन हजार तेवीस पर्यंत खटाखट बॅटिंग करत होता, भरपूर रन काढत होता, फिफ्टी हंड्रेड भरपूर मारून झाले. पण दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये अतिशय घाणेरडा खेळला हा प्लेअर. असं म्हटल्यावर जेव्हा दोन हजार पंचवीस सालासाठी जेव्हा ते ऑक्शन झाले तेव्हा तो प्लेअर स्वस्तात मिळत होता. का स्वस्तात मिळत होता? कारण दोन हजार चोवीस मध्ये घाणेरडा खेळला होता म्हणून. अहो पण इतर वेळेला प्लेअर चांगला आहे, इतर वेळेला बॅटिंग चांगली करतो, एक वेळ तो आत्ता बॅड पॅच मध्ये म्हणून तो आत्ता तुम्हाला स्वस्त मिळतोय. ओके, असे हिरे शोधून काढणे की जे आत्ता स्वस्त मिळत आहेत कारण आत्ता काहीतरी घाणेरडं झालेलं आहे, पण तुम्हाला माहिती आहे की मुळात प्लेअर किंवा स्टॉक चांगला आहे म्हणून तुम्ही थोडंसं लॉंग टर्म अप्रोच ठेवता आणि स्वस्त असताना त्या स्टॉकमध्ये किंवा त्या प्लेअरमध्ये तुमचे पैसे गुंतवता. ओके, तुम्ही म्हणाल की ठीक आहे, आता क्रिकेटचे उदाहरण कळालं, एक त्याचं मिनिंग सुद्धा कळालेलं आहे, पण असे स्टॉक शोधायचे कसे, त्याच्यासाठी काही चेकलिस्ट असू शकते? तर नक्कीच असू शकते. मी तुम्हाला म्हटलं असं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, स्वस्तात असला पाहिजे. म्हणून पीई रेशिओ हा एक पंधराच्या आत तरी असावा. ओके, अच्छा, याच्या मागे काही लॉ नाही आहे, पण मी तुम्हाला एक साधारण सांगते, पंधराच्या आत पीई रेशिओ असावा. P B ratio, price to book value, दीडच्या आत असावं. ओके, म्हणजे काय झालं, दोन्ही प्रकारे मी एन्श्युअर केलेलं आहे की हा स्टॉक स्वस्तात मिळतोय. पण मी म्हटलं असं मूळ फंडामेंटली चांगला स्टॉक पाहिजे. फंडामेंटली चांगला पाहिजे म्हणून काय म्हणतोय, cash flow, operating cash flow positive पाहिजे, debt level, debt debt to equity ratio कमी पाहिजे, शून्य असला तर उत्तमच, कमी असेल तरी चालेल. मार्केट सेंटिमेंट आत्ता थोडीशी निगेटिव्ह असणार आहे. मी तुम्हाला कच्चा मालचं उदाहरण जे दिलं रशिया युक्रेन, मार्केट सेंटिमेंट आत्ता निगेटिव्ह पाहिजे, पण सेंटिमेंट निगेटिव्ह असली तरी सुद्धा जे प्रमोटर आहेत त्यांनी त्यांचे शेअर्स कमी नाही केले पाहिजेत. म्हणजे शेअर होल्डिंग, प्रमोटरचं शेअर होल्डिंग कमी नाही झालं पाहिजे. शेअर होल्डिंगचा प्रमोटर शेअर होल्डर्स सॉरी प्रमोटर्सचं शेअर होल्डिंग कॉन्स्टंट तरी राहायला पाहिजे, किंवा जर वाढलं असेल तर अजूनच उत्तम. ओके, सो आत्ताच्या आपण पूर्ण सेक्शनमध्ये काय शिकलो, एक इन्व्हेस्टिंग स्ट्रॅटेजी शिकलो ज्याचं नाव आहे value investing. आणि व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचा अर्थ काय आहे, तुम्ही value investing स्ट्रॅटेजीप्रमाणे तुम्ही स्टॉक्स कसे शोधू शकता हेही कळालं. आणि मी तुम्हाला म्हणलं असं हे कोणासाठी चांगले आहे, लॉंग टर्म इन्व्हेस्टरसाठी चांगले, पेशंट इन्व्हेस्टरसाठी चांगले. आज घेतलं उद्या विकला ह्याच्यासाठी value investing नाही. या या बोला, काय दाखवू तुम्हाला?
ताई, मला एक जरा पाण्याची बॉटल दाखवा प्लीज.
अ, ही मस्त आहे बघा, ही फक्त अडीचशे रुपयाला आहे आणि एकदम सुंदर क्वालिटी आहे.
स्वस्त आणि मस्त, त्याचं टेन्शन नका घेऊ. मला जरा ना फीचर्स असलेली दाखवा कुठली तरी.
अ, महागातली ही आहे पण ही पाचशे रुपयाला आहे.
हां, चालेल चालेल, काही टेन्शन नाही. म्हणजे त्याच्यात पाणी थंड पण होईल, बरोबर?
हो,
हां, आणि आत्ता सुरू आहे हिवाळा आणि नंतर येईल उन्हाळा, तेव्हा लागेल आपल्याला थंड पाणी.
आणि थंड पाण्यावर आठवलं, मी कोण तुम्हाला सांगतो मी आधी. मी एक ग्लोबल राईट्स ॲक्टिव्हिस्ट आहे. सो ना ग्लोबल वॉर्मिंग इतकं वाढत चाललंय, उन्हाळा येईल तेव्हा पन्नास साठ डिग्री सत्तर डिग्री टेम्परेचर होणार, आपल्याला लागणार थंड पाणी. आणि मग काय थंड पाणी लागतं म्हणजे काय लागतं तेवढं थंड पाणी. आणि मग थंड पाण्याच्या किमती एवढ्या वाढत जाणार म्हणजे बॉटल तर मिळणारच नाही, सोन्याहून जास्त महाग होणार आपल्या बाटल्या. तर मला हीच बॉटल तुम्ही द्या.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी मी देते ना तुम्हाला दहा टक्के डिस्काउंटला घेते, घेऊन जा.
बेस्ट, याला म्हणतात growth investing. आम्ही लांबचा विचार करतो.
आता दुसरा प्रकार असतो ज्याला म्हणायचं growth investing. याचा अर्थ काय, तुम्ही अशा कंपन्यांमध्ये पैसे गुंतवायचा प्रयत्न करता ज्याचं आज पोटेन्शियल लोकांनी अजून ओळखलं नाही, ज्याची ट्रू व्हॅल्यू अजून लोकांना लक्षात नाही आलेली आहे.
जेव्हा आत्ताशी तो स्टार्ट करतोय कुठंतरी तो एक स्टॉक किंवा ती एखादी कंपनी, तेव्हा तुम्ही लवकर तो हिरा ओळखताय. जसं आपल्या मगाच्या ग्राहकांनी काय काय व्हिज्युअलाइज केलं की आत्ता त्या अर्दन पॉट्स ते स्वस्तात मिळत आहेत, अर्दन बॉटल्स स्वस्तात मिळतात आणि मग नंतर जाऊन कशी त्याची व्हॅल्यू वाढेल हे त्या ग्राहकांनी विचार केला आणि त्याप्रमाणे त्यांनी लवकर गुंतवले पैसे त्या बाटलीमध्ये. आता आपण म्हणू की ठीक आहे, थोडक्यात तुम्ही काय करताय, एखादी कंपनी सुरुवातीलाच पकडताय जेव्हा लोकांच्या नजरेत ती अजून आलेली नाहीये तोपर्यंत. ह्याचं काही एखादं वेगळं, मगाशी क्रिकेटचं उदाहरण दिलं, आता जरा बॉलिवूडचं उदाहरण घेऊयात. तुम्ही विकी कौशलला त्याचा पहिला पिक्चर जो त्यातल्या त्यात लोकांना माहिती आहे तो मसान नावाचा त्याचा पिक्चर आला होता. ओके, या पिक्चरमध्ये त्याचं थोडं कौतुक झालं, नाही असं नाही, पण असं काही तो सुपरस्टार नाही बनला ओव्हरनाईट, करेक्ट? अजून त्याला लोकांनी एवढं पकडलं नव्हतं, पण एखाद्या व्यक्तीला वाटलं असं अरे काय ऍक्टिंग केली नाही, आपण या सु या सुपरस्टारला आपण आपल्या एखाद्या जाहिरातीसाठी साईनअप करून टाकू, आपण पुढच्या पाच वर्षांसाठी विकी कौशलला साईनअप करून टाकूयात. तेव्हा विकी कौशल खूप स्वस्तात मिळाला असता त्यांना. त्याच्यानंतर त्याचा राझी नावाचा सिनेमा आला, पण राझीमध्ये सुद्धा हिरोईनला अर्थात आलिया भटकडे जास्ती लोकांचं लक्ष गेलं, पण तरी विकी कौशलला त्यातल्या त्यात लोकांनी नोटीस तरी केलं तेव्हा. आणि नंतर उरी आल्यावर तर काय हाऊस the जोश, हाय सर झालं होतं एकदम. सो तेव्हा जर विकी कौशलनी जेव्हा उरी झाला त्याच्यानंतर जर एखादी ब्रँड डील त्यांनी साईन केली असती तर केवढ्या महागात त्यांनी ब्रँड डील साईन केली असती, बरोबर? आणि आत्ता तर छावानंतर काय तर विचारूच नका काय. आता बघा ऍक्टर तोच आहे, पण जर एखाद्याला लवकर ओळखता आलं असतं, मसाण रिलीज झाल्या झाल्या एखाद्याला ओळखता आलं असतं की अरे हा भारी आहे, हा पुढे जाऊन गाजणार एकदम, आणि जर तेव्हाच दहा वर्षांसाठी साईन अप करून टाकलं असतं तर किती पैसे वाढले असते की नाही, वाचले असते पैसे जबरदस्त. असाच एखादा विकी कौशल सारखा स्टॉक अलीकडे ओळखायचा आहे आपल्याला की जो पुढे जाऊन भारी होईल, त्याला म्हणायचं growth investing strategy. ओके, आता तुम्ही म्हणाल वाव, उदाहरणावरनं तर माझ्या तुमच्या चेहऱ्यावरनंच कळतंय की कळालेलं आहे तुम्हाला growth investing म्हणजे काय. पण आता तुम तुम्ही म्हणाल एखादी चेकलिस्ट आहे का, आम्ही कसं ओळखायचं एखादा स्टॉक पुढे जाऊन मोठा होईल का? तर त्याच्यासाठी वेगळे वेगळे परत निकष असू शकतात. काय निकष साधारण असू शकतात हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं मी म्हटलं सर, मसाणमध्येच रद्दड ऍक्टिंग नको पाहिजे ना, मसाणमध्ये चांगली ऍक्टिंग पाहिजे होती. तसंच सेल्स रद्दड आहेत, म्हणजे तुम्ही असं नका पकडू मी आत्ता एकदम भंगार स्टॉकमध्ये पैसे गुंतवतो, पुढे जाऊन खूप मोठं होईल. हा हा असं नाही, स्टॉक आत्ताही चांगलाच पाहिजे आणि पुढे जाऊन तो अजून भारी झाला पाहिजे. म्हणून आपण काय म्हणतोय, विक्री किंवा नफ्याची वाढ, सेल्स ग्रोथ किंवा प्रॉफिट ग्रोथ, आणि दोन्ही असलं तर उत्तमच, पंधरा टक्क्यांपेक्षा जास्ती पाहिजे. ऑलरेडी कंपनीची वाढ चांगली आहे, पण आपण काय म्हणतो आत्ताशी पंधरा टक्क्यांपेक्षा पंधरा टक्क्यांची विक्री वाढ आहे, पुढे जाऊन तर अजूनच भारी होईल असं आपण म्हणतोय. ओके, आर ओ ई किंवा R O C, return on invest return on equity किंवा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड निदान पंधरा टक्क्यांपेक्षा जास्ती पाहिजे. Okay, debt to equity ratio मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकच्या आत पॉईंट पाचच्या आत असेल तर उत्तम, शून्य असेल तर अजूनच उत्तम.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा, इंडस्ट्री पोझिशन. लीडर असेल तर उत्तमच, किंवा टॉप थ्रीमध्ये असेल तरी उत्तम, किंवा फास्ट ग्रोईंग पाहिजे, त्याचं पोझिशन वरती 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 येते. म्हणजे जसं मसानच्याला विकी कौशल जर पहिल्या वीस टॉप ॲक्टर्समध्ये येत असेल, मग जो हा काय राझी रिलीज झाल्यावर लेटेस्ट आहे तो टॉप पंधरामध्ये आला, आणि जेव्हा उरी आला तेव्हा तो टॉप पाचमध्ये गेला. म्हणजे काय, त्याचं रायझिंग ट्रेंडमध्ये त्याचा रँकिंग पाहिजे. ओके, त्या कंपनीचं जे मूळ प्रोडक्ट आहे त्याचं स्ट्रॉंग मोट पाहिजे त्यांच्याकडे, त्यांचं प्रोडक्ट एकदम तगडं पाहिजे. मी मगाशी म्हणलं त्याची ॲक्टिंग पहिल्याच पिक्चरमध्ये भंगार असेल तरी उपयोग नाही, स्ट्रॉंग मोट पाहिजे, स्ट्रॉंग ॲक्टिंग पाहिजे. आणि शेवटी मॅनेजमेंट जी आहे ना ती एकदम व्हिजनरी पाहिजे. मॅनेजमेंटकडे एक क्लिअर प्लॅन पाहिजे की आज माझी कंपनी साधारण या पोझिशनवर आहे, तीन वर्षांनंतर मी साधारण इथे असेन, पाच वर्षांनंतर मी इथे असेन. असं जर एक स्ट्रॉंग मॅनेजमेंटची व्हिजन असेल तर अशा कंपनीजची ग्रोथ नक्की चांगली होते. परत एकदा सांगते की ग्रोथ कंपन्या ह्या अशा आहेत का की तुम्ही आज इन्व्हेस्ट केलं उद्या विकलं, इंट्राडे वगैरे, हां, ह्यालाही तुमचा टाइम फ्रेम इन्व्हेस्टमेंटचा थोडा जास्ती हवा. I hope growth investing तुम्हाला व्यवस्थित कळालेलं आहे. पुढच्या भागात आपण बघून घेणार आहोत momentum investing म्हणजे काय. या या तुम्हाला काय दाखवू?
अ, ताई, मला ट्रेंडिंग पाण्याच्या बॉटल दाखवा जरा.
ट्रेंडिंग, ही पण ट्रेंडिंग आहे, अशी चकचकीत ट्रेंडिंग, आणि ही एकदम थंडगार ट्रेंडिंग आहे.
मॅडम, हे खूप लोकल झालं. मला जरा टम्बलर वगैरे दाखवा की काय नवीन असलेलं.
टम्बलर. तिसऱ्या प्रकारचे गुंतवणूकदार तुम्हाला लक्षात आलेच असतील. सध्या जे काय फॅशनमध्ये चालू आहे, जे काय ट्रेंडमध्ये चालू आहे, बास तेवढंच पाहिजे असतं. तो स्वस्तात मिळतोय का नाही, तो पुढे जाऊन भारी आपल्याला होणार आहे का नाही उपयोगी, असं काही नाही. आत्ता इंस्टाग्रामवर फोटो टाकल्यावर लाईक्स मिळणार आहेत ना, विषय संपला. तसं ते मी मगाशी जे टम्बलर दाखवलं, आजकाल सगळ्या हिरोईन्स तेवढंच बघतात. अहो मी ऐकलं असं वीस वीस हजाराचे टम्बलर मिळतात. म्हणलं काय वीस हजाराची वॉटर बॉटल, हे माझ्या डोक्याच्या पलीकडचं आहे. पण काय आहे, ट्रेंड आहे ती आहे. अजून एक वेगळं उदाहरण द्यायचं तर घिबली, हे अशी चित्र, हां मी पण टाकलं होतं, जाऊ दे. काय माहितीये का, असं तो फोमोच होतो ना, सगळे घिबलीबद्दल टाकतायत, आपणही टाकलं पाहिजे. सो त्या घिबलीचं जे काय वेड लागलं होतं, एक दिवस, दोन दिवस, एक आठवडा, आणि आज घिबलीबद्दल कोण बोलतंय? कोणीच बोलत नाही. थोडक्यात काय होतं, मोमेंटममध्ये ती जी एक ट्रेंड असते, ते जे एक मोमेंटम असतं, तो जो एक वेग असतो, तो अगदी थोड्या थोडक्या करता राहतो. एक दिवस, दोन दिवस, एक आठवडा, दोन आठवडे, त्याच्यानंतर कोणी काळं कुत्रं त्याच्याबद्दल बोलत नाही. ओके, सो जेव्हा तुम्हाला जर अशा मोमेंटम इन्व्हेस्टिंग कॅटेगरीमधले तुम्ही असाल तर त्याला ती आपण तुम्ही समुद्राच्या लाटेचाही विचार करू शकता. ती लाट जेव्हा उसळतीये त्या उसळत्या लाटेवरच तुम्हाला चढायला पाहिजे आणि हायेस्ट पॉईंटला असताना तिकडनं तुम्हाला उडी मारता आली पाहिजे त्या लाटेवरनं, कारण ती एकदा लाट परत कोसळली की मग काय फायदा झाला, बरोबर? सो असं असतं मोमेंटम इन्व्हेस्टिंग. सो आता तुम्ही म्हणाल की याचा आपण स्टॉक मार्केटमध्ये काही उदाहरण देऊ शकतो का? म्हणजे असे कुठले स्टॉक्स असतात की जे तात्पुरती एक दिवस, दोन दिवस, एक आठवडा, दोन आठवडे असे भरपूर बझिंग असतील, खट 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 वरती जातील. पण मला महत्वाचं काय, लाट वरती असतानाच एक्झिट करायचंय. जेव्हा तो हाय पॉईंटला त्याच्या जवळपास तरी एक्झिट करता आला पाहिजे. हायेस्ट पॉईंट सोडून द्या, जवळपास तरी एक्झिट करता आला पाहिजे. हे कसं ओळखणार आपण? तर याच्यासाठी अगदी खरं सांगायचं तर फंडामेंटल अनालिसिस कामालाच येत नाही. Fundamental analysis generally medium to long टर्मसाठी चांगलं असतं. शॉर्ट टर्मसाठी तुम्हाला हवं असेल तर टेक्निकल अनालिसिस कधीही जास्ती कामाला येतं. ओके, आता टेक्निकल, अच्छा बाय the पुढे जायच्या आधी माहिती आहे ना आपल्या वेबसाईटवरती फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस दोन्ही कोर्सेस आपल्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. ज्ञानात गुंतवणूक करताना प्लीज पुढे मागे बघू नका. अनेक माझे असे जे कोण विद्यार्थी आहेत, ऑनलाईन विद्यार्थी जे आहेत, ते सगळ्यांनी सांगितले की खूप शिकायला मिळालं आणि आम्ही हे सगळं जे शिक्षण आहे ते आम्ही प्रॅक्टिकली स्टॉक मार्केटमध्ये जेव्हा आम्ही आमचं आमचं गुंतवू शकतोय आता, ते आता आम्ही कॉन्फिडन्सने गुंतवू शकतोय पैसे. सो आपली वेबसाईट आहेच आहे Rachana Ranade dot in, link description आणि पिन कॉमेंटमध्ये सापडेल. कुपन कोड वापरायला विसरू नका जेव्हा तुम्ही कोर्सला एनरोल कराल तेव्हा. ओके, सो वळूया टेक्निकल अनालिसिसमध्ये काय वेगळे वेगळे इंडिकेटर्स तुम्ही बघू शकता त्याच्याकडे. सगळ्यात पहिला इंडिकेटर काय, स्ट्रॉंग अपट्रेंड पाहिजे. तो stock higher high higher low असं स्ट्रॉंग अपट्रेंड पाहिजे तर मी म्हणेन हा ट्रेंडिंग स्टॉक आहे, मोमेंटमवाला स्टॉक आहे. व्हॉल्यूम राईज दिसला पाहिजे, म्हणजे एक साधारण व्हॉल्यूम तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला हा असा एक स्पाइक दिसला की तुम्ही म्हणाल की ओके व्हॉल्यूम स्पाइक आहे, लोक इथे इंटरेस्टेड आहेत. ब्रेकआउट दिसला पाहिजे, म्हणजे तो स्टॉक लेटेस्ट साईडवेज चालला आणि आला ब्रेकआउट आला, असे असे काहीतरी तुम्हाला ब्रेकआउट्स दिसले पाहिजेत. मुव्हिंग ॲव्हरेज साधारण पन्नास दिवस किंवा दोनशे दिवसांच्या दोनशे दिवसांच्या वरती तर तो पाहिजेच, टू हंड्रेड डेमाच्या वरती पाहिजे, फिफ्टी डेमाच्या वरती असेल तर अजूनच उत्तम. त्याच्यानंतर हे सगळे झाले तुमची ब्रेकआउटच्या वेळेला तुम्ही काय काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत हे. पण मी म्हणलं असं सगळ्यात महत्त्वाचं काय, एक्झिट प्लॅन पण पाहिजे ना. तुम्हाला एक्झॅक्ट वेव्ह वरती असताना तुम्हाला एक्झिट एक्झिट करता आलं पाहिजे. सो तुमच्याकडे एक्झिट स्ट्रॅटेजी हवी, तुम्ही काय तुमचं टार्गेट असेल हे तुमचं एकदम क्लिअर पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, असं वाटतंय लाट उसळणार उसळणार, पण लाट उसळलीच नाही, ती जर तशीच खालती बसली तर तुमच्याकडे स्टॉप लॉस प्लॅन पण पाहिजे. आणि स्टॉप लॉससाठी परत तुमचा एक प्री डिफाईन्ड स्टॉप लॉस असावा, तुमचा एक प्रिव्हियस स्विंग लो असू शकतो, मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या आधारे असू शकतो, पण असं करून तुमच्याकडे एक स्टॉप लॉस प्लॅन सुद्धा हवा. सो I hope तुम्हाला एक मोमेंटम इन्व्हेस्टिंग म्हणजे काय हेही अगदी व्यवस्थित कळालं आहे. वा क्या बात आहे. आज तुम्हाला I hope तीन मस्त इन्व्हेस्टिंग स्टाईल्स कळालेले आहेत. एक म्हणजे आपण शिकलो ती होती value investing, स्वस्तात मस्त काही तुम्हाला स्टॉक्स मिळतात का बघायचे, लॉंग टर्मसाठी थांबायचं आणि मग एक्झिट करायचं. दुसरं growth investing शिकला. ग्रोथ इन्व्हेस्टिंगमध्ये तुम्हाला माहिती आहे आत्ता कंपनी चांगलीच आहे, फायनान्शियल्स भारीच आहेत, पण याच्यापेक्षा खूप भारी परफॉर्म करू शकेल, हे झालं तुमचं growth investing. परत ही सुद्धा लॉंग टर्म investing strategy आहे. आणि तिसरं मी म्हटलं सर momentum investing, हे आत्ता त्याची चर्चा चालू आहे, चर्चा चालू आहे तोपर्यंत त्याच्यात आपण पण गंगेत हात धुवून घ्यायचे, आपणही त्याच्यात जरा प्रॉफिट कमवून घ्यायचा. सो ही झाली तुमची शॉर्ट टर्म ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी.
ऑल इन ऑल तुम्हाला एक जर प्रो टिप द्यायची असेल तर तुम्हाला दोन इन्व्हेस्टिंग स्टाईल स्पेसिफिक सांगते. एक म्हणजे value investing, हा आयडियली तुमच्या कोर पोर्टफोलिओचा भाग असावा, म्हणजे आज विकत घेतला उद्या विकला असं नसायला पाहिजे. आणि जेव्हा मी म्हणते momentum investing, हे तुमचा एक सॅटेलाइट पोर्टफोलिओ सारखा असू शकतो. म्हणजे काय, आज याची चर्चा आहे तो मी स्टॉक घेणार, चर्चा संपायच्यात विकून टाकणार, उद्या दुसऱ्या स्टॉकची चर्चा आहे तेव्हा मी तो विकत घेणार आणि चर्चा संपायच्या आत विकून टाकणार. सो हा झाला तुमचा सॅटेलाइट पोर्टफोलिओ जो कायम चर्न होत राहतो, ओके, बदलत राहतो. I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं खूप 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 माहिती मिळाली असेल. माहिती मिळाली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, लाईक बटन आणायचं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. असंच भरपूर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यासमोर मी नक्कीच घेऊन येत राहीन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.